सरकारचा आज शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शाह हे या शपथविधीला हजर राहणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी त्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमदार Gulabrao Patil सर सोबत आहेत.
शंभर टक्के ते शपथ घेतील. कालपर्यंत त्यांची मानसिकता अशी होती की कार्यकर्त्यांमधून उपमुख्यमंत्री करावा, पण शेवटी आम्ही सगळ्या आमदारांनी गळ घातला की तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हावं लागेल, तुम्हाला सरकारमध्ये जावं लागेल. आणि रात्री त्यांनी सगळ्या आमदारांना सांगितलं होतं की मी पॉझिटिव्ह विचार करतो आणि त्यांनी हे मान्य केलं आहे की ते या ठिकाणी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. आणि आज सगळ्यांना आनंदाचा दिवस आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, शहाजी असतील, जवळपास बावीस मुख्यमंत्री आज राज्यामध्ये येत आहे आणि एक मोठा दिमागदार सोहळा या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे निश्चितपणाने तिघं लोक शपथविधी घेत आहेत. हे बघा, तसं त्यांनी करायला नको होतं, कारण की शेवटी राष्ट्रवादी हा आमचा एक घटक आहे आणि असं जर झालं असेल तर नजरचुकीने झालं की बुद्धिपुरस्कार झाला हा त्यांचा विषय आहे. पण शेवटी तिघं पक्ष आहे आणि ज्या माणसाच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढलो त्यांचा उल्लेख त्या पत्रिकेमध्ये असायला हवा होता. पण ठीक आहे, आता ही वेळ ती नाही आहे. वेळ आता पंतप्रधान सारखा माणूस आपल्या देशाचा राजा आपल्या जमिनीवर येतो आहे, तर बाकीच्या गोष्टी आपण सोडल्या पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये अशी चूक होऊ नये असं त्यांनी पथ्य पाळावं.